नमस्कार मित्रांनो, PM किसान योजना ज्याला आपण मोदीचे 2000 रुपये असं पण म्हणतो. मित्रांनो, या योजनेचा जो काही 16वा हप्ता आहे हा कधी मिळणार आहे व त्यासोबतच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेस कोणते शेतकरी पात्र असतील याची माहिती आपण आज महासंवाद पोर्टलवरून बघणार आहोत. तरी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. तर इथे लक्ष द्या मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता महासंवाद माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र शासन. इथे लक्ष द्या, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेशासाठी विशेष मोहीम दिनांक 12 फेब्रुवारी शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवून देणाऱ्या केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेश व लाभासाठी ई-केवायसी प्रमाणीकरण आवश्यक असून त्या अनुषंगाने 21 फेब्रुवारी 2024 पर्यंत विशेष मोहीम राबविण्याचे निर्देश कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिले आहेत. या मोहिमेअंतर्गत ई-केवायसी प्रमाणीकरण करणे, योजनेसाठी नव्याने नोंदणी करणे, बँक खाती आधार क्रमांकास जोडणे आदी बाबींची पूर्तता करण्यासाठी शेतकऱ्यांनी सक्षम हजर राहणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी ई-केवायसी प्रमाणीकरण करण्यासाठी मोबाईलवरील OTP, सामायिक सुविधा केंद्र, PM Kisan face authentication app यापैकी एका सुविधेचा वापर करावा. बँक खाती आधार संलग्न नसल्याने शेतकऱ्यांनी नजीकच्या पोस्ट कार्यालयामध्ये जाऊन आधार संलग्न खाते उघडावे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या जर अकाउंटला आधार डीबीटी लिंक नसेल, आधार मॅपिंग नसेल तर तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन आधार डीबीटी लिंक अकाउंट ओपन करू शकता. म्हणजेच पोस्ट ऑफिसमध्ये गेल्यानंतर जे काही तुम्ही अकाउंट ओपन करताय त्या अकाउंट ओपन करता वेळेस डीबीटी लिंक होऊन जाते. PM किसान योजनेचा 16व्या हप्त्याचा लाभ फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. इथे लक्षात असू द्या मित्रांनो, मी जे काही म्हणत होतो PM किसान योजनेचा जो काही 16वा हप्ता आहे हा 16व्या हप्त्याचं वितरण फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. मोहिमेत योजनेच्या निकषाच्या अधीन राहून आवश्यक बाबीची पूर्तता करून घ्यावी. या योजनेचा लाभ अदा केलेल्या लाभार्थ्यांनाच राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ अदा करण्यात येईल याची नोंद घ्यावी. मित्रांनो, PM किसान योजनेचा जो काही 16वा हप्ता आहे हा 16वा हप्ता ज्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे त्यांनाच राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ मिळणार आहे. यापूर्वी राबविण्यात आलेल्या 6 डिसेंबर 2023 ते 15 जानेवारी 2024 या 45 दिवसांच्या मोहिमेदरम्यान 1,04,000 शेतकऱ्यांची eKYC प्रमाणीकरण तसेच 3,01,000 स्वयंनोंदणीकृत शेतकऱ्यांनी नव्याने नोंदणी करण्यात आली आहे. ही मोहीम क्षेत्रीय स्तरावर प्रभावीपणे राबवण्यासाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना कृषी आयुक्तांनी निर्देश दिले आहेत. अधिक माहितीसाठी संबंधित गावातील कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन कृषी संचालक विस्तार व प्रशिक्षण दिलीप झेंडे यांनी केले आहे. मित्रांनो, इथे तुम्ही लक्षात असू द्या, जो काही PM किसान योजनेचा 16वा हप्ता आहे हा फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. त्या अगोदर मित्रांनो तुमचे जर काही कामं पेंडिंग असतील, जसं की eKYC असो, तुमच्या अकाउंटला DBT link नसेल किंवा तुम्ही नोंदणीच केली नसेल, तर मित्रांनो लवकरात लवकर तुम्ही जे काही तुमचे कामं पेंडिंग आहेत ते करून घ्या. म्हणजेच PM किसान योजना असो किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असो, या दोन्ही योजनेचा तुम्हाला लाभ मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी बांधवांना देखील शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.